सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कापूस बाजारभाव पाहण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव, कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघ शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे संगमनेर येथे आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती भद्रावती येथे आवक 730 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो 6935 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक 518 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7010 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 235 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती हिमायतनगर येथे आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे इथे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे 6700, तर सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यावल येथे आवक 129 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे 6650 रुपये. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.